नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या ठळक बातम्या. घृणेश्वर ते देऊळगाव राजा कावड यात्रा उत्साहात पार. सकल हिंदू समाजाचा उपक्रम लोकप्रियतेच्या शिखरावर. श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी घृणेश्वर येथून पवित्र पाणी घेऊन आलेल्या कावड यात्रेत देऊळगाव राजा येथे भव्य स्वागत करण्यात आले. या यात्रेचे आयोजन सकल हिंदू समाज देऊळगाव राजा यांनी केले होते. सकाळी सावखेड भोई मेळा येथील महादेव मंदिरापासून कावड यात्रेला सुरुवात झाली. यात्रेचा मार्ग शिंगणेनगर, धोंडीराज महाराज मठ, वाल्मिकी नगर, बालाजी फरस, महाद्वार चौक, कमिटी चौक, चौंडेश्वरी चौक, बसस्टँड, सिव्हिल कॉलनी मार्गे खोरेश्वर महादेव मंदिर येथे विराजनाने समाप्त झाला. या यात्रेतील खास आकर्षक ठरले ते अघोरी साधू, गोरिला, कालीमाता आणि हनुमानाच्या वेशातील युवक यांची उपस्थिती भाविकाचे विशेष लक्ष वेधले आणि कावड यात्रेला रंगत आणली. ढोल, ताशा, भगवे झेंडे, हर हर महादेवाच्या जल्लोषात शहर भक्तिमय वातावरण. वाल शहरातील नागरिकांनी यात्रेचे ठिकठिकाणी स्वागत करून पाणी व फराळाची सेवा केली. काही ठिकाणी महिलांनी रांगोळ्या काढून पुष्पवृष्टी केली. ही कावड यात्रा सलग चौथ्या वर्षी यशस्वीपणे पार पडली असून सकल हिंदू समाज व स्थानिक युवक मंडळांनी संयोजनात महत्त्वाची भूमिका बजावली. यात्रेद्वारे धार्मिक श्रद्धा आणि सामाजिक एकता याचा सुंदर संगम पाहायला मिळाला. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.